आज दिनांक चोवीस जुलै बुधवार रोजी दुपारी अडीच वाजता ग्रामपंचायत कार्यालय कोठली येथे ठरल्याप्रमाणे बिनविरोध निवड पार पडली. कोठली तालुका भडगाव येथील सरपंच सौ शीतल प्रदीप पाटील यांनी ठरल्याप्रमाणे सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त जागी नुकतेच श्री सुनील रावण पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी मावळते सरपंच सौ शीतल पाटील यांनी नवनियुक्त सरपंच सुनील पाटील त्यांना पदभार देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर सरपंच निवडीचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी वृषाली सोनवणे यांनी पाहिले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच कांतीलाल मुरलीधर पाटील, विनोद पाटील, बापू नाईक, मनीष अनिल पाटील, उज्ज्वला गोकुळ पाटील, रुपाली संदीप पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक एल एन पाटील, पोलीस पाटील अतुल पाटील, head constable Sanjay Patil, police constable Dinesh Dhobi, Sandeep Jadhav, Anil Patil, Pradeep Patil, ग्रामपंचायत कर्मचारी गुलाब पाटील, कांतीलाल पाटील, बाळू पाटील, गुलाब नेरपगार आदी उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त सरपंच सुनील पाटील यांनी गावाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील असे सांगितले.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या समोर आहेत कोठलीचे कोठली येथे नुकताच बिनविरोध निवड झालेले सरपंच व एक अ, आदर्श असे केळीचे व्यापारी सुनील भाऊ रावण पाटील यांची आज बिनविरोध निवड झाली आहे. ते कोठली गावाच्या सरपंचपदी आज विराजमान झाले आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की गावाच्या विकासासाठी त्यांचं ध्येय धोरण व उद्दिष्ट काय असतील.
बिनविरोध होण्याची संधी मिळाली आहे आणि मी ती संधी चांगल्या प्रकारे व्हावी माझ्या हातातून.
गावाच्या ग्रामपंचायत सदस्य
हां, गावाच्या अ, ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी मंडळी सर्व उपस्थित होते, तरी त्यांनी मला शुभेच्छा देऊन अ, पुढील वाटचालीत सर्वांचे मी आभार मानतोय आणि कामाविषयी आपल्या हाताने जेवढं चांगलं कार्य होईल आपण तेवढं करण्याचा प्रयत्न करू.
त्यांचे त्यांचे तुम्ही आभार मानताय बघ. गावाच्या विकासासाठी काही आता ज्या आधारभूत सुविधा असतात, अं, पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील किंवा गटारींच्या समस्या असतील, यावर आपण अं, क- निव येणाऱ्या याच्यात अं, तुमच्या कालखंडात नियोजन करणार आहात व नवीन काही अं, गावासाठी काही नवीन अं, काही कामं किंवा आधारभूत असं काही आणणार आहात?
हां. हो. नियोजन करणार आहोत. हो, नवीन कामासाठी म्हणजे आपली पूर्ण तयारी आहे.
हो.
म्हणजे जेवढं
त्या माध्यमातून त्या माध्यमातून आपण आमदार साहेब वगैरेंच्याकडे जाणार.
आमदारांची साथ घेऊ, परत खासदार साहेब मॅडमांना भेटू.
त्या माध्यमातून आपण गावाच्या विकासासाठी
हो, खासदार की खासदार निधी, आमदार निधीतून प्रयत्न करणार आहे.
नुकताच आपल्याला सुनील भाऊंनी सांगितलं की गावाच्या विकासासाठी मी आमदार असो किंवा खासदार असो यांच्या माध्यमातून मी गावाच्या विकासासाठी पूर्ण प्रयत्न करेल व माझ्या या कोठली गावाच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील. धन्यवाद सुनील भाऊ.